नमस्कार, आता महाशिवरात्रीचा उपवास जवळ आलेला आहे, तर त्यासाठी अगदी कमी साहित्यामध्ये कमी तेलामध्ये झटपट बनणारा असा वरून क्रिस्पी आणि आतून सुपर सॉफ्ट अशा ह्या आपण उपवासाच्या वड्या बनवणार आहोत. खूप सोपे रेसिपी आहे, खूप कमी वेळात खूप कमी साहित्यामध्ये आणि अगदी एक चमचा तेलामध्ये बनणारे असे ह्या वड्या आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. एकाच वाटीचे प्रमाण घेऊन आपल्याला हे सर्व जिन्नस घ्यायचे आहेत. आता हे दोन वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आपण आता चांगली उकळी काढून घेऊया. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. उपवासाला जर तुम्ही जिरे खात नसाल तर ते स्किप केले तरीही चालेल. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं अद्रक किसून घालायचं आहे. आता हे छान पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी साबुदाणा चांगला भाजून बारीक करून घेतला होता आणि अर्धी वाटी वरीचे तांदूळ, असे दोन्ही पीठ मी इथे मिक्स करून घेतलेले आहेत. ते आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे. आता हे घालून घेऊया आणि छान हे मिक्स करून घेऊया. जसं आपण पिठलं वैरतो त्या पद्धतीने आपल्याला हे चांगलं वैरून घ्यायचं आहे. याच्या गाठी बनवून द्यायच्या नाहीत, व्यवस्थित आपल्याला हे वैरून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे शिंगाडा पीठही घातलेलं आहे. माझ्याकडे होतं म्हणून मी ते ॲड केलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता हे छान आपलं पीठ झालेलं आहे. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला होता, तो अशा पद्धतीने आपल्याला किसून घालायचा आहे. बटाटा किसूनच घालायचा आहे, कुस्करून घालायचा नाहीये. आता हे आपण छान परत एकदा सगळं एकजीव करून घेऊया. खूप सुंदर चवीला हा पदार्थ लागतो. उपवासाला आपल्याला वेगळं काही तर खायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण झाकून फक्त याला एक दोन ते तीन मिनिटं वाफ आणूया. आता हे झाकून आपण याला दोन ते तीन मिनिटं चांगली वाफ देऊया. आता पीठ आपलं छान शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे पाहू शकता छान आपलं पीठ मस्त शिजलेलं आहे. आता इथे मी एक पसरट प्लेट घेतलेली आहे. त्याला आपण तेलने चांगलं ग्रीस करून घेऊया. म्हणजे आपण जेव्हा ते बॅटर याच्यामध्ये घालू तेव्हा ते खाली चिकटणार नाही, त्याच्या छान वड्या एकसारख्या पडतील म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण पीठ तयार करून घेतलेलं होतं ते या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे गरम आहे म्हणून आपण हाताला थोडं पाणी लावायचं आहे आणि एकसारखं याला चांगलं पसरून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावूनच ही प्रोसिजर करायची, नाहीतर हाताला तुमच्या चटके बसू शकतात. एकसारखं आपण हे सर्व थापून घेऊया आता. नंतर एक वाटी घेऊन आपण छान ह्याला एकसारखं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे जे याचं टेक्स्चर आहे ते एकसारखं येईल. ह्या अशा पद्धतीने आपण चांगल्याला प्रेस करून घेऊया. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला तरच ॲड करा, नाही केलं तरी चालेल, पण कोथिंबीरीने टेस्ट खूप सुंदर येते. जर खात असाल तर तुम्ही अवश्य याचा वापर करा. आणि अशा पद्धतीने थोडीशी प्रेस करून घेऊया, म्हणजे ती चांगली चिकटून राहील. आणि थोडेसे चिली फ्लेक्सही आपण वरून भुरभुरूया, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं, हे खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं, मग खायलाही तेवढीच मज्जा पण येते आपल्याला. म्हणून हे अशा पद्धतीने डेकोरेशन करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर कलरफुल असं हे पदार्थ आपला दिसत आहे आणि खायलाही तेवढंच भन्नाट असा दिस लागतो. आता आपण थंड करून नंतर मग याचे काप करून घ्यायचे आहेत. गरम गरम कापायचे नाही, नाहीतर त्याचे व्यवस्थित काप पडत नाहीत, म्हणून ह्याला पूर्ण थंड करून घेऊया. हे चांगलं सेट झालं की मग आपण हे कट करून घ्यायचं आहे. आता हे छान थंड झालेलं आहे, सेटही व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता थंड झाल्यामुळे एकसारख्या अशा आपल्या वड्या पडत आहेत. जर गरम गरम कट करायला गेला तर वड्या व्यवस्थित पडत नाहीत, म्हणून पीठ थंड करूनच याच्या वड्या पाडायच्या आहेत. तुम्हाला जर घाई असेल तर फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून ही तुम्ही वड्या पाडू शकता, म्हणजे व्यवस्थित त्याचं टेक्स्चर येतं आणि व्यवस्थित त्या वड्या पडल्या जातात. आता आपण ह्या सर्व काढून घेऊया. आणि इथे मी आता कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे आणि त्या तेलावर आपण ज्या वड्या बनवल्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहिजे तर डीप फ्राय करू शकता, पण आपण हेल्दी बनवत आहोत म्हणून आपण इथे एक चमचा तेलामध्येच ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या स्टेजला आपल्याला गॅस फास्ट करून वड्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही मीडियम गॅस करून तळल्या तर त्या पाहिजे तेवढ्या क्रिस्पी होत नाहीत, त्याच्यामुळे गॅस फास्ट करायचा आहे आणि दोन्ही बाजूने पलटून चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता सुंदर कलर आलेला आहे, मस्त गोल्डन ब्राऊन अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, मस्त क्रिस्पी दिसत आहेत, खायला तर खूपच भन्नाट लागतात. अशा आता ह्या वड्या तयार आहेत, आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जी उरलेल्या आहेत त्या आपण सर्व अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत.
आता सेकंड बॅचही आपण अशाच पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. वडी तळताना गॅस फास्टच ठेवायचा आहे, मीडियम करायचा नाही आहे. फास्ट गॅसवरच आपण सर्व वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान त्या व्यवस्थित कुरकुरीत बनतात.
चवीला खूप अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा.
आता मस्त अशा आपल्या ह्या
आता ह्या आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत.
उपवासाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या दहीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा अशाचही खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळी जर आपल्याला काही खायची इच्छा झाली तर तुम्ही ह्या फ्राय करून खाऊ शकता.
आता ह्या आपण सर्व करूया आणि मस्त ह्या महाशिवरात्रीला याचा आस्वाद घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
ह्या तुम्ही तुम्ही वाफवून चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता.
आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील.
तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आता इथे पाहू शकता वरून छान क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट असे आपले ह्या वड्या तयार झालेल्या आहेत.
Thanks for watching. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.